आजची दुपारची थाली आज मी तुम्हाला अतिशय सिंपल पद्धतीने सांगणार आहे आणि झटपट आणि testy अशी आजची स्वादिष्ट अशी थाली आहे. चला पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. इथे एका भांड्यामध्ये मी थोडेसे तुरीची डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी तांदूळ घेतलेले आहे. दोन्ही आपल्याला काय करायचं आहे, पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता दोन पाण्याने धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये डाळीमध्ये पाणी टाकायचं आणि एक वाटीला 2 वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे तांदळामध्ये आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. आता कुकरमध्ये पाणी टाकायचं आपल्याला आणि त्यामध्ये आपल्याला सुरुवातीला डाळ ठेवायची, नंतर त्यावर तांदूळ ठेवायचे आणि त्यावर प्लेट ठेवायची आणि इथे रत्नाळं ठेवलेले आहे. आता रत्नाळ्याचं मी तुम्हाला पुढेसुद्धा त्याची रेसिपी कोणती करणार आहे ते सुद्धा सांगणार आहे. आता तिन्ही साहित्य मी आता कुकरमध्ये ठेवलेले आहे आणि आपल्याला 4 शिट्ट्या छान होऊ द्यायच्या आहे. आता तोपर्यंत मी भाजीची तयारी करत आहे. इथे 2 बटाटे घेतलेले आहे आणि 2 बटाट्याचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहे आणि बटाटे आणि ताजा मटार याचं मी काय केलेलं आहे, एकत्रच केलेले आहे आणि गॅसवर ठेवायचं, एक उकळी येऊ द्यायची आपल्याला. नंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता भाजीसाठी मसाला खूप सिंपल पद्धतीचा मसाला आहे. तव्यावर थोडं किंचित तेल टाकून त्यामध्ये एक कांदा टाकायचा आणि लसणाच्या पाकळ्या आणि एक टमाटर आणि सगळं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता परतून झाल्यानंतर मग काय करायचं, त्यामध्ये थोडा मी खोबऱ्याचा किस टाकणार आहे किंवा तुम्ही खोबऱ्याचे तुकडे टाकले तरी चालेल. आणि सगळं भाजून झाल्यानंतर छान आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यावरच आपल्याला मसाला बारीक करून घ्यायचा आहे. आता इथे पूर्ण छान भाजून गेलेलं आहे आणि आता मी गॅस बंद करणार आहे. थंड झाल्यावर मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आणि आपल्याला छान फिरवून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने सुंदर आपला मसालासुद्धा तयार झालेला आहे. आता एका कढईमध्ये थोडं तेल टाकायचं, तेल मात्र गरम होऊ द्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं छान झालं की मग तेजपान टाकायचं आणि एक कलमी टाकायची. खडे मसाले जास्त वापर करणार नाही आहे. आणि जो आपण वाटलेला होता मसाला तो मसाला आपल्याला तेलावर टाकायचा आहे आणि छान असा कलर येईपर्यंत आपल्याला सुंदर असा परतून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा, मध्यम मिडियम आचेवरच आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि कंटिन्यू आपल्याला हलवायचा आहे. आता मसाला छान खमंग भाजून गेल्यानंतर त्यामध्ये थोडी हळद, तिखट टाकायचं, आवडीनुसार तिखट टाकायचं. इथे थोडं काश्मीरी तिखट रंग येण्यासाठी धनेपूड टाकायचे 1 चम्मच आणि मसाला जो कोणता तुमच्याकडे मसाला असेल ना तो मसाला आपल्याला टाकायचा आहे आणि तेलावर छान होऊ द्यायचा आहे.
भाजीसाठी मी खूप मसाल्याचा काही वापर जास्त करत नाही, खूप सिंपल पद्धतीने असते आणि मसाले जळू नये म्हणून थोडं मिक्सरच्या पॉटमध्येच मी पाणी टाकलेलं आहे आणि ते आपल्याला मसाल्यामध्ये टाकायचं आहे. आणि बघा तेल छान सुटलेलं आहे. तेल सुटल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये बटाटे टाकायचे आणि ते मटार टाकायचं. आता इथे माझा थोडा एक व्हिडिओ मिस झालेला आहे, फक्त मीठ टाकायच्या वेळेस तो व्हिडिओ घेण्यात आला नाही आहे, पण तुम्ही ह्या भाजीमध्ये मीठ मात्र जरूर टाका, मी त्यामध्ये टाकलेला आहे. आता छान परतून घ्यायची आपल्याला आणि तेल चांगलं सुटत आलं की मग काय करायचं, थोडंसं गरम पाणी करूनच आपल्याला टाकायचं आहे. जेवढा तुम्हाला रस्सा लागत असेल त्याप्रमाणे आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि उकळी येऊ द्यायची आहे. आता इथे आपली भाजी एका साईडला होत आहे. आता रत्नाळेसुद्धा छान झालेले आहे. कुकरमधलं वरण भात बाजूला काढून घेतलेलं आहे आणि इथे रत्नाळ्याचं आपल्याला त्याची साल काढून घ्यायची आहे. पूर्ण साल काढून घेतल्यानंतर आपल्याला बारीक किसणीने छान किसून घ्यायचं आहे रत्नाळं, म्हणजे त्याच्या एकही गुठळ्या त्यामध्ये व्हायला नको म्हणून बारीक किसणीने छान किसून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने छान आपला किस झालेला आहे. आता त्यामध्ये फक्त 2 चमच मी साखर टाकलेली आहे. तसं रत्नाळे हे गोडच असतात आणि थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं 2 चम्मच आणि मावेल तसं थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचं. आता मी इथे अर्धा वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि पूर्ण असा घट्ट मळून झाल्यानंतर मग काय करायचं, आपल्याला लाटून घ्यायचं आणि मधात होल पाडायचं. आता एका साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला ही पुरी सोडायची आहे. ही रत्नाळ्याची पुरी खूप छान आणि स्वादिष्ट लागते खायला आणि विशेष म्हणजे कडकसुद्धा होते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही पुरी, पण त्यामध्ये तांदळाचं पीठ टाका तेव्हाच ही पुरी छान होते. आणि दोन्ही साईडनी छान परतून झाल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचं आणि टिश्यू पेपरवर ठेवायचं आहे. आता अशाच पद्धतीने ज्या लाटून घेतलेल्या आहे पुऱ्या, त्या पुऱ्यासुद्धा मी टाकणार आहे आणि तळून घेणार आहे आणि टिश्यू पेपरवर आपल्याला ठेवायचं आहे. मग अशा पद्धतीने सिंपल पद्धतीने वरण आणि छान भाजी आपली झालेली आहे आणि त्याच्या पुऱ्या ह्या गोड पुऱ्या आहे, नुसत्या खायला खूप छान लागतात. आणि एक तिखट पराठा केलेला आहे, त्याला तिखट मीठ लावून पोळी आणि भात ठेवलेला आहे. अशा पद्धतीने आजची सिंपल अशी थाली झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.